भाजपच्या बालेकिल्ल्यात मनसेची तुफान रॅली, प्रत्येकाच्या तोंडातून आला महादेव कोगनूरे आगे बढो. सोलापूर दक्षिण विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या या विधानसभा मतदारसंघात यंदा अतिशय काटेकी टक्कर अशी लढत पाहायला मिळत आहे. या सर्वांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनूरे यांनी मात्र पद्धतशीरपणे आपला प्रचार सुरू ठेवला आहे. गावोगावी प्रत्येकाच्या घरोघरी, बांधावर, कट्ट्यावर जाऊन त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. आज बुधवार रोजी भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या शहरातील नीलमनगर भागातून आकाशवाणी, जगदंबानगर, देवी मंदिर, भावता ऋषीनगर, ज्योतीनगर, जाधव पिठाची गिरणी, शरण बसवेश्वर नगर, भाग्यश्री नगर, गवळी वस्ती, बनशंकरी बोळ, गंगा चौक, नवदुर्गा मंदिर, नीलम नग नगर, गणेश मंदिर, कर्ली चौक, थोबडे बस स्टॉप, महांतेश्वर मठ, मार्कंडेय चौक, शिवशरण मठ, मोनेश्वर शाळेकडून डावीकडे जमादार वस्ती, तक्का वस्ती, विजयनगर, तर ताई चौक, दीक्षित नगर, मल्लिकार्जुन, स्वागतनगर, केंगणाळकर शाळा, हुच्चेश्वर मठ, मेत्रे वस्ती, पारशी मैदान, शिवगंगा चौक, विष्णुनगर, शोभादेवी नगर, भीमाशंकर नगर, चंद्रकला नगर, शशिकला नगर, ललिता गट, शांतीनगर, झोपडपट्टी एक दोन देसाईनगर, राजीव नगर, बसवेश्वर चौक, शांतीनगर चौक, अरुणोदय नगर, बसवरोड मठ आदी भागात दुपारच्या सत्रात शेकडो महिला आणि पुरुष मतदारांसह महारॅली काढण्यात आली. तसेच या रॅलीचा आणि उमेदवार कोगनूरे यांचे ठिकठिकाणी स्वागत केले. यापूर्वी महादेव कोगनूरे यांनी एम के फाउंडेशनच्या माध्यमातून या भागातील नागरिकांना मदतीचा हात दिल्याने प्रत्येकांच्या तोंडी महादेव कोगनूरे हेच नाव ऐकायला मिळत आहे.
सिद्धरामेश्वर कुमारांच्या चरणी वंदन करतो आणि मी कित्येक दिवसापासून सगळ्यांना हे सांगत असतो की माझ्या पाठीशी जनता आणि देवाचा आशीर्वाद आहे, जनता माझ्या पाठीशी आहे. सर्व जनतेला ठाऊक आहे महादेव कोगनूरे हा कारखानदार नाही, दक्षिण सोलापूरसाठी नोकरदार म्हणून काम करणार आहे. त्याच्यामुळं माझ्यावर विश्वास ठेवून जनता माझ्या पाठीशी आहे.
एका बाजूला दिग्गज लोक इथं आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत आणि आपण स्वतः त्यामध्ये उतरले, काय वाटते भावना?
मी सरळ सांगतो, कोर कारखानदार विरुद्ध नोकरदार, मी नोकरदार आहे, जनतेचा सेवक आहे, एवढंच मी सांगेन आणि माझा विजय निश्चित आहे, एवढंच ह्या माध्यमातून सगळ्यांना नक्की सांगेन.